श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. nirvanapurvi श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मुखातून शेवटचे काय शब्द, कोणते शब्द निघाले होते ते ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. स्वामी भक्त चोळप्पा महाराज यांचे निर्वाण झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपलं पुढील कार्याचं नियोजन आधीपासूनच ठरवलेलं होतं आणि त्याचप्रमाणे जसजसे दिवस जवळ येत होते तसे तसे स्वामी महाराज सगळ्या भक्तांना स्पष्ट संकेत देऊ लागले होते. एके दिवशी स्वामी महाराजांना रात्रीचा ताप आला होता. तेव्हापासून स्वामींच्या खाण्यापिण्याच्या बाबतीत थोडा फरक झाला होता. कोणी जर स्वामींचा बिछाना घालायला लागले तर स्वामी म्हणायचे, माझा बिछाना घालू नका, आता मला बिछाण्यावर झोपायचे नाही. कारण स्वामींच्या निजधामांची वेळ जवळ येत होती. चैत्रवैद्य त्रयोदशी वार मंगळवार रोजी काहीतरी विपरीत घडेल असे अक्कलकोटमध्ये कोणालाही त्याची कल्पना नव्हती. दुपारी 1 वाजता स्वामींनी आपली सगळी जनावरे म्हणजेच गाई, वासरे, सगळी जनावरे आपल्यासमोर आणण्यास अशी सूचना भक्तांजवळ दिली. सगळ्यांनी आज्ञेचं पालन करून सगळी जनावरे स्वामींच्या समोर आणून उभी केली आणि त्या दिवशीचा नैवेद्य स्वामींनी जनावरांना खाऊ घालण्यास सांगितले आणि स्वामींनी आपली वस्त्रे सगळी जनावरांच्या अंगावर घातली. हा प्रसंग एवढा भावनिक होता की त्या मुक्या जनावरांच्या डोळ्यातून पण पाणी येत होतं. त्या मुक्या जनावरांना पण समजलं होतं का काय माहिती नाही, पण त्या मुक्या जनावरांच्या डोळ्यातून पण घळाघळा पाणी चालू होतं. स्वामींनी त्यांच्या अंगावरून, जनावरांच्या अंगावरून हात फिरवला आणि पलंगावरती येऊन बसले आणि एका सेवेकऱ्याला सांगितले की तक्का दे असं बोट करून दाखवलं. मग त्याने तो तक्का महाराजांकडे दिला आणि महाराज अलगद त्या तक्क्यावरती टेकले आणि क्षणात आपले डोळे मिटले. हा सगळा प्रसंग पाहून सगळेजण घाबरले होते. वैद्य स्वामींच्या जवळ गेला आणि हाताची नाडी पाहिली तर हाताची नाडी लागत नव्हती, म्हणजेच बंद येत होती. वैद्य म्हणाला, नाडी बंद आहे. तेव्हा एकच आक्रोश झाला सगळ्यांचा. सगळे म्हणायला लागले, महाराज आता आम्ही कुठे जाऊ, काय करू? कोणी डोकं आपटायला लागले तर कोणी कपाळावर हात मारून घ्यायला लागले, कोणी जमिनीवर अंग टाकायला लागले, कोणी जोरजोरात ओरडायला लागले. आई माऊली, स्वामी राया, गुरुराया, महाराज.
दत्तात्रेया, हे माय बापा या शब्दांनी सगळा परिसर गजबजून गेला होता. त्या ठिकाणी असा आक्रोश चालू असताना महाराजांनी पुन्हा एकदा आपली लीला दाखवली. स्वामींनी 2 मिनिटांसाठी पुन्हा एकदा आपले डोळे उघडले आणि एक श्लोक म्हणाले. महाराजांनी जेव्हा डोळे उघडले तेव्हा सगळ्यांना उत्सुकता वाटली की आता काहीतरी स्वामी बोलणार आहेत. सगळ्यांचे लक्ष महाराजांकडे लागले होते तेव्हा महाराज एक श्लोक म्हणाले, अनन्यानिशंत माये जना पर्योपासते तेषा नित्य भियुक्तांना योगक्षेमवाह मध्यम असा श्लोक महाराजांच्या मुखातून निघाला. याचा अर्थ असा की जो अनन्य भावनेने स्मरण करेल, भक्ती करेन, त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवेन. आणि त्यानंतर स्वामींनी आपले आशीर्वाद देण्यासाठी दोन्ही हात वरती केले आणि पुन्हा आपले नेत्र मिटून घेतले. अंतकाळी त्यांच्या मुखातून खसखशीत 3 पांढरे दाणे बाहेर पडले. पुन्हा रडारड चालू झाली. प्रमुख मंडळींनी संपूर्ण तयारी केली. विद्वान शास्त्रमंडळींनी पुन्हा शास्त्रयुक्त स्वामींना अभिषेक घातला. सगळे अलंकार घालून पोशाख घातला. शेवटची आरती सर्वांनी मोठ्या गजरात केली. त्यानंतर स्वामींचा देह एका गुफेमध्ये ठेवण्यात आला. त्यानंतर बाळप्पा महाराज स्वामींना रोज सकाळी अत्तर लावण्यासाठी त्या गुफेमध्ये उतरत असत. एके दिवशी बाळप्पा महाराज स्वामींना अत्तर लावण्यासाठी गेले होते तेव्हा महाराजांनी डोळे उघडले आणि बाळप्पा महाराजांना म्हणाले, बस, असे महाराज तेव्हा बोलले होते. आणि त्यानंतर पुन्हा कोणीच गुफेमध्ये उतरले नाही. त्यानंतर दरवाजा बंद कायमचा केला. असं महाराजांच्या मुखातून हे शब्द बाहेर पडले. हेच ह्या व्हिडिओमध्ये सांगायचे होते. आणि कोणाला जर कोणी जर अक्कलकोटमध्ये बाळप्पा महाराजांचा मठ पाहिला असेल तर मला कमेंट करा, कारण मी जेव्हा अक्कलकोटला गेले तेव्हा मला ते बघायचंच राहिलं होतं, पण खूप छान आहे तिथे. आमचं कसं कसं काय विसरून गेलं माहितीच नाही राहिलं. जायचं होतं तिथं पण लक्षातच नाही राहिलं. महाराजांच्या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्येच आहे हे, पण आमच्या लक्षात नाही राहिलं, पण खूप छान आहे. मला थोडी माहिती मिळाली ती सांगते. बाळप्पा महाराजांच्या मठामध्ये स्वामी समर्थ महाराज विश्रांतीसाठी जात होते त्यावेळेस, तेव्हा तिथे ज्या फरशा आहेत तिथले ते पुजारी सांगत होते की महाराज इथे विश्रांतीसाठी येत होते. तर आम्हाला इथे त्यानंतर आम्हाला कितीतरी साली, मला वाटते 1800 का 1900 काहीतरी साली त्यांना तिथे त्या वाड्याचं नूतनीकरण करायचं होतं. पण त्यांचं असं लक्षात आलं, त्या फरशा त्यांना बदलायच्या होत्या. तर त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी फरशांवरती पाहिलं तर महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या पायाचे ठसे त्या फरशांवरती उमटलेले आहेत. त्यामुळे त्यांनी त्या फरशा बदलल्या नाही. आजही त्या आपल्याला दिसतात तिथे गेल्यावरती. अशी माहिती मला मिळाली होती की आजही तिथे ते पायाचे ठसे बाळप्पा महाराजांच्या मठामध्ये आहेत. त्याच्यामुळे जर कोणी गेलं असेल कधी तर आवर्जून तिथे जाणार असेल कोणी तर आवर्जून तिथे जा बाळप्पा महाराजांच्या मठामध्ये आणि आवर्जून बघून या. मी पण नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल तेव्हा मी आवर्जून तिथे जाणार आहे. मी आत्ता गेले होते पण माझ्या लक्षात नाही राहिलं, मला जायचं होतं पण माझ्या लक्षात नाही राहिलं. त्यामुळे जर कोणी जाणार असेल तर आवर्जून तिथे जा आणि दर्शन घेऊन या. खूप छान आहे बाळप्पा महाराजांचा मठसुद्धा. एवढंच सांगायचं होतं या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.